दहा तारखेला मी प्रचंड मोठी बैठक पण लावली आणि दहा तारखेला या कायद्याची अंमलबजावणी व्हावे म्हणून मी आमरण उपोषण करायला लागलो. दहा तारखेला मी कठोर आमरण उपोषण पुन्हा पुकारले, कारण मला माहिती आहे माझं शरीर साथ देत नाही, ह्या आंदोलनात काय होईन सुद्धा मला माहीत नाही, म्हणून मी शेवटचं छत्रपतींचं सुद्धा दर्शन रायगडहून घेऊन आलो. आणि असा कायदा बनला पाहिजे असं मला सांगा. दहा तारखेचं उपोषण तुम्ही म्हणतात तोवर सोडित नाही. तुम्ही म्हणतात ना सरकारचं ऐकलं नाम काय केलं, जे कोण सोशल मीडियावर येतात ना ते अंतरवालीत येऊन बसा दहा तारखेला. या कायद्याच्या अंमलबजावणी होस तर मी हे तुमचं पोरगा हटत नाही, मेलो तरी हरकत नाही, हे शब्द आहे माझा तुम्हाला. म्हणून दहाला पुन्हा उपोषण करायला लागलोय. ह्या उपोषणात मला काय होईल मलाच माहीत नाही. लेतो नुसता घरी झोपतो आणि कोणत्या तरी राजकारण्याचं ऐकतो, सुपारी घेतो, विरोधी पक्ष सत्ताधारी सगळे एकवटले त्याच्यात, आणि यांनी अंधारातून त्यांच्या पडद्याच्या पाठीमागरून कार्यकर्ते पुढे घातले. ते जर ह्या दोन चार दिवसात गप्प बसले ना, त्या कार्यकर्त्याच्या नावासह ह्यो कोणत्या पक्षाचा नेता आहे, विरोधी पक्षाचा आणि सत्ताधाऱ्यांचा, त्यांच्या पाठीमागचे त्यांच्या पाठीमागचे जे मंत्री आहेत त्यांचे सुद्धा नाव घेणार आहेत, आणि विरोधी पक्षातले जे आमदार आहेत नेते आहेत त्यांचे सुद्धा आम्ही नाव घेणार आहेत. यांचे कार्यकर्ते आहेत, यांनी पुढे घातले मराठ्यांचं वाटोळा करायसाठी. म्हणून मराठ्यांना सांगतो, मराठ्यांना मिळालेले आणि गोरगरिबांची काही ओरड नाही. हे चार पाच टक्कूचे पंधरा वीस जण आहेत, हे यांचं सगळं दुकानं बंद पडत, मराठ्याच्या जीवावर खाणारी हे, हे यांचं पुरं आयुष्य याच्यात गेलेलं आहे, मराठ्यांचं रक्त पिऊन मोठं व्हायचं, ज्यांना ते सहनच व्हायना आता की एक गरीब घरातलं पोरगं लढतंय गोरगरिबासाठी आणि हे पुढं आलाय, हे यांची सगळ्यात मोठी पोटदुखी की ह्यो पुढं आलाय आणि ह्यो प्रश्नच मार्गी काढतो, ह्यो फुटत नाही, मॅनेज होत नाही, आपलं काय होणार आहे आता, ही पोटदुखी यांची सगळ्यांची. आणि मी जिवंत आहे तो तोपर्यंत गोरगरिबांसाठी लढणारच. मी त्याच्यासाठी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतोय, दहा तारखेला मी प्रचंड मोठी बैठक पण लावली आणि दहा तारखेला या कायद्याची अंमलबजावणी व्हावे म्हणून मी आमरण उपोषण करायला लागलो. मी कुठेही बसो, मी ओपन बसलो तरी मराठा म्हणूनच बोलतो आणि चार भिंतीत बसलो तरी मराठ्यांच्या आरक्षणाविषयीच बोलतो, मी दुसरं कधीच काय बोलत नाही. आणि जर चार भिंतीत मला दुसरं काही करायचं असतं तर मी मागच्या दारातून घरी गेलो असतो ना, लोकात कशाला आलो असतो, काही घ्यायचं असतं तर. मी चार भिंतीतून बाहेर आलो तरी कायदाच हातात घेऊन आलो आणि माझ्या बाहेर उभा राहिलेल्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या पोराला दाखवलाय. ही अधिसूचना राजपत्रित अध्यादेश निघालाय, आता याचं कायद्यात रूपांतर होणार आहे आणि अंमलबजावणी होणार आहे, बाहेरून त्यांना दाखवलंय. मी वाकडं पावलं टाकत नाही, चूक माझ्या मायबाप मराठा समाजाला डाग लागण असं एकही पाऊल उचलत नाही. मी इतका त्याग करून इतका चिकटपणानं सातत्याने ही लढाई लढतो, इतकी तू लढून दाखव, चल तू इतकी फक्त मी लढतो इतकं रात्रंदिवस माझ्यासारखं फिरून दाख, मी चार चार रात्री चार चार दिवस सलग जागवतो आणि सलाईन घेऊन पुन्हा दुसऱ्या दिवस सकाळी जागेव. तुला व्हॉट्सअप फेसबुकवर लिहायला काय होतंय माकडा, तुझं पोट भरलं, तू लोकांच्या जीवावर खाणारा, माझ्या गोरगरिबांचा कावटळा करतोय, माझ्या इतकं तू लढून दाख. पाच महिने झाले या जागेवर बसून मी, पाच महिने नसताय पत्रकारांनी माझं वाजविलं असतं, एक बी पाऊल माझं चुकीचं पडलं असतं तरी ते माझ्या नजरासमोर आहे, तिथं पत्रकार बांधव सुद्धा मी सुद्धा हालत सुद्धा नाही जागेवर होते.
तुला होतंय काय नेमकं? तू एकदा मिळू दे, तुझा सुद्धा हिशोब पुरा करणार आहे, त्याचं आरक्षण मिळू दे, तुला सुद्धा हिशोब पुरा होणार आहे तुझा. तू आज लिहितो, तुला गोड लागतंय. इथं किती अंगावर घ्यावं लागतात आम्हाला माहिती आहे, किती दुश्मन अंगावर घ्यायला लागतात कोणाकोणाचे. तुला बोलून काय होत नाही. इथं आज तुम्हाला सांगतो, सहावा मुद्दा सांगतो तुम्हाला, गावाची गावं कुणबी प्र कुणबीचे निघायला लागलेत मराठ्यांचे. हे यश नाही का आंदोलनाचं? त्या गोरगरीब मराठ्यांचं यश नाही काही. त्यामुळे तुम्ही शांत राहा, गोरगरिबांचं वाटोळं करायच्या मागं लागू नका. गोरगरिबांचं कल्याण होतंय, त्यासाठी मी दहा फेब्रुवारीला जर चार भिंतीच्या आत बोलून काय बोललो असतो तर सरकारच्याच पुढं पुढं केलं असतं ना मग मी. दहा तारखेला मी कठोर आमरण उपोषण पुन्हा पुकारलंय, कारण मला माहिती आहे माझं शरीर साथ देत नाही, ह्या आंदोलनात काय होईन सुद्धा मला माहीत नाही, म्हणून मी शेवटचं छत्रपतींचं सुद्धा दर्शन रायगडहून घेऊन आलोय. तुला काय अक्कल आहे का बोलताना? तुला सोपं जात आहे, इथं बसून बघ फक्त. जर तिथं चार भिंतीत काय बोललो तर आम्ही असं जर तुला वाटतंय, तू दाख सिद्ध करून त्या दिवशी मी तू म्हणशील ते करतो. तुम्हाला आत्महत्या करता आत्महत्या करतो, काही बोलतो उगा अक्कल नसल्यासारखे. काल मला सोशल मीडियावर तुला बोलताय ना, पत्रकार परिषदेत तुला मला लय बोलताय ना, काय बोलता तुम्हाला अक्कल सुद्धा पाहिजे थोडीफार. अभ्यासक म्हणून मिरून घ्यायला लागले काही काही स्वतःला स्वतःला समाजाचे नेते म्हणून मिरून घ्यायला कुंकडं बोलायला लागला. स्वतःच्या जातीचे असून इतरांचं सोडून देते बोलणारे, त्यांच्याकडून अपेक्षा करायची गरज बी नाही, पण तुम्ही स्वतःच्या जातीचे आहेत. हा, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही त्याच्या दुरुस्ती काय करायची सांगा, तुमची काय व्याख्या सांगा, तुम्हाला अभ्यास आहे तो कायदा किती मजबूत होईल यासाठी करा. ते सोशल मीडियावर लिहितो, लय शहाणा समजतो स्वतःला, मराठ्यांचा आहे. तू इकडे येऊन सांग, दहा तारखेला ये, तुम्हाला आव्हान आहे सगळ्या अभ्यासकांना. बाकीचे तर बिचारे तिकडं महाराष्ट्रातले ते मजबूत बाजू मांडणार आहेत त्यांची, त्यांच्यात काय दुमत नाही, ते मजबूत बाजू मांडणार आहेत त्यांची, आणि ते कायदा बनण्यासाठी त्यांची व्याख्याही देणार आहेत आणि मजबूत कायद्यासाठी. कोणाकोणाचं काय दुखतंय ना त्यांनी इथे येऊन सांगा. तुमच्या समोर आज जाहीर आव्हान करतो मी, ज्या कोणाकोणाचं दुखत आहे त्यांनी इथं आंतरवाली लिहा, तुमचं लेखी सांगा मला काय काय करायचंय आणि असा कायदा बनला पाहिजे असं मला सांगा. दहा तारखेचं उपोषण तुम्ही म्हणतात तोवर सोडित नाही. तुम्ही म्हणतात ना सरकारचं ऐकलं नाम काय केलं, जे कोण सोशल मीडियावर येतात ना ते आंतरवालीत येऊन बसा दहा तारखेला. तुम्हाला पाहिजे तसा कायदा बनवायचा नाही. महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या समोर सांगतो, आता फिरून बोलायचं नाही त्या सोशल मीडियावर, त्या भंगार चाळे त्याच्यावर करायचं नाही तुम्ही. दहा तारखेला मी उपोषणाला बसतोय, इथं या, तुम्हाला कसा कायदा पाहिजे तो बनूस तर मी उपोषण सोडत नाही. तुमच्यासाठी मरायला तयार आहे, आता जातीसाठी होतो, आता तुमच्यासाठी तयार आहे. इथं या आणि तुमच्या व्याख्या सांगा काय काय आहेत, सरकारला घ्यायला लावतो. कशाला लिहून आपल्या समाजाचं सत्तर ऐंशी वर्षाच्या नंतर मराठा समाज एकत्र आलाय, कशाला नाटकं करता रे, कशाला फूट पाडता मराठ्यात? किमान तेवढा तरी स्वाभिमान ठेवा. तुम्हाला सातवा मुद्दा सांगतो आता, पिढ्यांना पार मराठा समाज एकत्र येत नव्हता, या आंदोलनाचे यश नाही, मराठी माझे एकत्र आले. एक दोन दिवस मागं पडून आरक्षण जात एकत्र आली, याचा तरी आनंद ठेवा. तुम्हाला पहिल्यापासून चाळेच येते, जात एकत्र आली की कुठंतरी तुम्हाला चूक शोधायची, चांगलं नाही शोधता आलं का? काय मिळालं याच्यातून हे नाही शोधता आलं का? एखादी चूक आहे ती शोधता आली, तुम्हाला चांगल्या मार्गाने शोधता आले का? गावाचे गाव आज इथं येऊन भेटतेत की आमच्या गावाचं कल्याण झालं म्हणून या आंदोलनामुळे. तुम्हाला आठवा मुद्दा सांगतो, महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात सर्वे झाला, मागासवर्ग आयोगानं मराठा समाज आरक्षणात यावा, ज्यांना हे आरक्षण घ्यायचं नाही त्यांच्यासाठी अहवाल सुद्धा सादर केला. आंदोलनाचे यश नाही काही लिहित हो त्याच्यावर, हे आंदोलनाचे यश नाही. मागासवर्ग आयोग स्थापन झाला नव्यानं, हे आंदोलनाचे यश नाही का? हे का नाही झालं मग पाच वर्षात सांग? मागासवर्ग आयोग स्थापन झाला, त्या आयोगानं अहवाल सुद्धा बनवला, सरकारला दिला सुद्धा, तेही आरक्षण टिकवण्याची जबाबदारी सरकारची. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेश अधिसूचनेची कायदा पारित करून ते टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारची. त्या दिवशी मुख्यमंत्री साहेबांना सरकारनं जबाबदारी घेतली. हे बी तुला कळत नाही का? मराठ्यांना कळतंय, सर्वसामान्याला. आणि मी कशाला आहे? मराठ्यांना माझा शब्द आहे. सरकार फिरकार मला माहीत नाही, विरोधी माहीत नाही, मला फक्त मराठे माहीत आहेत. माझं दैवत मराठा समाज आहे, मायबाप मराठा समाज आहे. या कायद्याच्या अंमलबजावणी होस तर मी हे तुमचं पोरगा हटत नाही, मेलो तरी हरकत नाही, हे शब्द आहे माझा तुम्हाला. म्हणून दहाला पुन्हा उपोषण करायला लागलोय. ह्या उपोषणात मला काय होईल मलाच माहीत नाही, कारण मला माझं शरीर पाठीमागच्या उपोषणामुळे साथ देत नाही, याच्यात काय होईल मलाच माहीत नाही, तरी मी हटत नाही. कारण मला मराठ्यांच्या गोरगरिबांच्या पोरावर आरक्षण देऊन त्यांच्या चेहऱ्यावर हसू बघायचे, आणि यांना नेमकं ते सहन व्हायना. यांना वाटतं याला काहीतरी करून बाजूला काढायचं. आता ते एक नवीनच आणलं, म्हणले मग हे पा काय पाठीराखे अदृश्य हात, पाठीमागं म्हणले शरद पवार हे, नंतर म्हणले फडणवीस हे, आधी म्हणले शिंदे आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, म्हणले उद्धव ठाकरे साहेब आहेत, नंतर कोण कोण हे म्हणले, म्हणजे माझे पाठीराखे. त्यांनी सगळं चापून बघितलं, कुणीच नाही, कारण मी कोणाला ऐकतच नाही, मी माझ्या फक्त समाजाचं ऐकतो. आता नवीन अदृश्य हात आणले त्यांनी, आमचेच पोरं जे मय कार्यकर्ते ते ते मय अदृश्य हात असते तुम्ही. अरे काय तुम्ही गचपाण्या हो, तुम्हाला आकले तर पाहिजे, तुम्ही नेमका भाकरीच खातात का रोज, का दुसरं काय खाता? मयच कार्यकर्ते ते म्हणते अदृश्य हात आहेत माया, मग मय कार्यकर्ते माया मग अदृश्य हात असते. तुम्हाला ते सात लोकांचे नावं टाकलेत, हां, त्याच्यात ते आंतरवाले सरपंच, डॉक्टर, हे राम, आणखी पाच सात जण आहेत, असे नावं टाकले. हे मय कार्यकर्ते, यांनाच मला शिकू शिकू मग फेस पडलाय, आणि ते काय शिकणार आहेत मला? म्हणजे हे बघा, दुही निर्माण करायची, याला ट्रॅप म्हणतात, दुही निर्माण करायची, हे अदृश्य हात दाखवायचे माझ्या पाठीशी. अरे ते कार्यकर्ते ते जातीसाठी रात्रंदिवस मान लावून लढतात, खांद्यावर जबाबदारी घेतात. सात जणांचे नावं टाकली म्हणजे काय व्हावं, लोकांना वाटलं पाहिजे हे सातच जण आहेत काय की आपण कोणीच नाही, म्हणजे आमच्यात फूट पडली पाहिजे. ही सुद्धा ट्रॅपच आहे. ही काय पद्धत आहे? काय करताय तुम्ही, काय नाही करत, जात इथं मोठी झाली पाहिजे. मागासवर्ग आयोगानं सुद्धा अहवाल दिला, हे सुद्धा यश आहे, ते सुद्धा आरक्षण मिळणारच आहे समाजाला.
शिंदे समिती गठीत होत नव्हती कुणबी प्रमाणपत्र सापडण्यासाठी. पंच्याहत्तर वर्षात का नाही केलं? कोणत्या ह्या मागच्या काही विरोधीचं पोट दुखत आहे, काही सत्ताधाऱ्यांचं पोट दुखत आहे श्रेयासाठी, यांचं दुखत आहे यांच्यात मिळायला लागलं म्हणून, म्हणजे ह्या काळात विरोधीचं दुखायला लागलं यांच्या काळात मिळायला लागलं म्हणून. आता सरकारमध्ये दुखत आहे मला श्रेय मिळाना म्हणून. बघा आता यांचा कार्यक्रम. पण मराठा समाजाने एक लक्षात घ्या, ह्या आंदोलनामुळे आपल्याला खूप मिळाले, त्यांची काडी लागून द्या दोघांची तिकडं. आपल्या लेकराचं कल्याण झालं. समितीनं गठीत होत नव्हती, समिती गठीत केली, समितीनं सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या. तुम्हाला नवा मुद्दा सांगतोय, गठीत झाली तिने सत्तावन्न लाख सापडले. किमान हे आकडा अंदाजे सव्वा करोडच्या पुढे गेला सर आता परिवाराच्या सह. मग एवढे मिळालेत समितीमुळं, समिती रात्रंदिवस काम करते, या आंदोलनाचे यश नाही का? दहावा मुद्दा, समिती वाढू देत नव्हती, मुदतवाढ मुदतवाढ वाढून घेतली का नाही आपण? पुन्हा समिती मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात काम करायला लागली. तुम्हाला अकरावा मुद्दा सांगतो, मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात म्हणून सरकारनं हैदराबादचं गॅजेट घ्यायचं ठरवलंय शिंदे समितीकडे देऊन. अठराशे चौऱ्याऐंशी जनगणना घ्यायची ठरवली, एकोणीसशे दोनचे दस्तावेज सगळे घ्यायचे ठरवलेत, त्र्यंबकेश्वरचे सगळे पुरावे घ्यायचे ठरवलेत, राक्षस भवनचे, भाट राजस्थानी भाटचे. हे का झालं नाही मग पंच्याहत्तर वर्षात? कोण म्हणतोय ना ते ते भिकार विचाराचं की काय मिळालं मुंबईला गेल्यामुळं किंवा आंदोलनातून, हे पंच्याहत्तर वर्षात का झालं नाही मग? हे नाही मिळालं समाजाला? तुम्हाला पोट दुखायला याच्यासाठी लागलंय मायबाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो, यांचं पोट दुखायला लागलंय, आपल्या गोरगरिबांना मिळालंय आणि हे यांना सहन व्हायना, कारण आपले पोर आता यांच्या पुढे जाणार आहेत. मी हे तुम्हाला महत्वाचं सांगतोय, आपले लेकरं शिकून मोठे होऊन यांच्या पुढे जाणार आहेत, अधिकारी होणार आहेत, म्हणून यांचं पोट दुखायला लागले. कारण हे जरा वरच्या पट्टीतले, यांना खालच्या पट्टीत यायची सवय नाही. म्हणजे गरिबांच्या पोरांच्या हाताखाली बोलायचं किंवा तो हाताखाली राहायला पाहिजे गरिबाचा कवाबी, याच्या तिथंच झेंडे घेऊन पळायला, याच्या पॉम्पलेट चिटकायला. आता तो राहणार नाही, तो आता मोठा होणार आहे. ही सगळ्यात मोठी पोटदुखी, म्हणून मला बाजूला सारायचं यांना. इतक्या खालच्या विचाराचे मी खूप लो असे लोक पहिल्यांदाच बघितले. इतरांचं सोडून द्या, त्यांची अपेक्षाच नाही करायची, त्याला करून काय मी पुरून उरायला खंबीर आहे त्यांना. पण तुम्ही आपले आहेत ना, तुम्ही येऊन बोला ना, नसन मान तुम्हाला दिला तर ती दमन मांड ना तो समितीसमोर काय मांडायचं तुला ती.
तिथं तुला पंधरा तारखेपर्यंत वेळ दिला ना त्यांनी, तिथं मांड. तुला तिथं नसं मांड, इथं मांड. मी तुला समोर मंत्र्यांना फोन लावून त्यांना तुझं म्हणणं घ्यायला लावतो. लांबून बोलू नको. दहा तारखेला या, कोणाकोणाला यायचं ती. मी तुमचं सगळ्यांचं म्हणणं ऐकतोय, सगळ्यांचं ऐकलेलं आहे. तुमचं एखाद बार टी व्हीला पेपरला नाव येणार म्हणून तुम्ही त्या सोशल मीडियावर थयथयाट करायला लागलात का? आणि गोरगरिबांचं वाटोळं करायला लागलात पोराचं इथं. मायबाप मराठ्यांना आपले लेकरं मोठे व्हायला लागलेत, हे यांना सहन व्हायना. कारण यांना वाटतं यांच्या हाताने व्हावा, त्यांच्या हाताने. आम्ही म्हणलो तुमच्या हाताने होऊ नये. तुम्ही का झोपले होते कितके दिवस? मग तुम्ही लढला असताना चाळीस चाळीस वर्ष, तुम्ही अभ्यास केला असताना पन्नास पन्नास वर्ष, त्याला मी काय करू? कम नाही काही झालं मग तुम्हाला. तुम्ही आज्याच्या आज्याच्या पुण्यावर जगायला बघता काय? मग आपल्या आज्यानं लय पुण्य केलं तर बुवा म्हणून आता मला मिळालं पाहिजे. तू प्रयत्न कर ना, कुठं आज्याच्या पुण्यावर तू मोठा होत असतो काय? तू प्रयत्न कर ना स्वतः. काय काहीच असतं ते, आम्ही मागं लय काम केलं तर बुवा मग आता आम्हाला पाहिजे. तू प्रयत्न कर. मी बी माझ्या बाकीच्या पुण्यावर नाही करत. एखादा जर कार्यक्रम पाठीमागं केला तर त्याच कार्यक्रमाच्या जीवावर आज नाही करीत मी, आज पुन्हा लढायला तयार होतो. मी मागच्या पुण्यावर नाही लढत. मी दैनंदिन जीवनात इथं रोजचा रोज त्याग करतो तेव्हा हे मिळतंय. तू मागचं सांगू, तू वीस वर्षापूर्वी केलेलं त्या पुण्यावर आज होत असतं का? आज बी तुला पुण्यच करावं लागेल तेव्हा मिळेल. तुला आजही लढावंच लागेल तेव्हा मिळेल. तू मागं एकदा कवा लढावा आता कोणाच्या ध्यानात नाही राहिलं तेव्हा सत्तर ऐंशी वर्षापूर्वी कवा लढावा होता कोणाला माहिती. तू तू लढला सत्तर वर्षापूर्वी, आता तो वय किती पाहिजे मग? एकशे चाळीस तरी पाहिजे ना. तू आता हे पस्तीस वर्षाचा आहे. काय बोलते ते काय नाही, येडपाटावणी कुंकडे बी. तू रोज लढायला लागेल तेव्हा मिळेल तुला. तू मागच्या पुण्यावर नाही मिळू शकत तुम्हाला. हे सुद्धा मराठ्यांच्या आंदोलनाचं यशच झाले शिंदे समितीने काम केलेलं. देवदेवतांच्या सगळ्या संस्थांचे त्यांनी आता पुरावे घेतलेत. तेहतीस चौतीस ते घेत नव्हते. घेतलंय का नाही घेतलं हे बारावा मुद्दा आहे. कमून नाही घेतलं पंच्याहत्तर वर्षात. ते फक्त पीक पाहणी अहवालात तपासायचे समिती. चौदा नंबर तपासत नव्हते, जन्म दाखले घेत नव्हते. हे चार घ्यायला लागलेत. हेच आंदोलनाच्या गोरगरिबांचं यश आहे. तुमचं नसन रे, तुम्हाला वाटतंय काय नाही मिळालं, तुम्हाला नाही मिळालं, तुम्हाला पैसे आणि पदं पाहिजे होते. मी आहे तर तुम्हाला पैसे नाही पदं नाही, तुमचं दुकान बंद. आणि आता तर तुम्हाला उघडच पाडणार आहे. तुमच्या मागच्या नेत्याला सुद्धा उघडं पाडणार आहे मी. आम्ही त्यांचे नावच शोधलेत, ह्यो कार्यकर्ता कोणाचा आहे आणि याला त्याचा नेता बोलायला लावतोय. तुम्हाला बी उद्या नेत्यांनाही सांगतो, तुम्हाला उद्या मराठ्याच्या दारात उभं राहायचे. तुम्ही आता कार्यकर्त्याला बोलायला लावता, तुमच्या बोलायला कार्यकर्त्याच्या प्रश्नाचं उत्तर माझा मराठा विचारणार आहे तुम्हाला. बघा विचारतोय का नाही. तुमचा कार्यकर्ता सोशल मीडियावर उलटा आंदोलनाच्या बद्दल का लिहित होता विचारणार आहेत तुम्हाला. नसता तुमचे कार्यकर्ते गप बसवा. तुम्हाला कुणाला श्रेय पाहिजे सत्ताधाऱ्याला म्हणून तुम्ही तुमचे लोक लिहायला पाठविलेत. विरोधकांना यांच्या हाताने मिळायला लागले म्हणून तुम्ही लिहायला लावलात, लावायला लागला तुमच्या कार्यकर्त्यांना. तुमच्या कार्यकर्त्याला तुम्ही थांबवा.